आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत महिला स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, ज्याचा परिणाम त्यांना पुढे जाऊन भोगावा लागतो. विशेषतः मुलींनी पहिल्या पाळीनंतर आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. महिलांच्या चेहऱ्यावर अनावश्यक केस वाढणे, वारंवार मुरुम येणे, त्वचेत काळवटपणा दिसणे, मासिक पाळी अनियमित होणे तसेच गर्भधारणेतील अडचणी या गोष्टी आरोग्यासाठी गंभीर इशारा ठरू शकतात. चिकित्सकीय भाषेत याला पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज म्हणजे P C O D म्हणतात. ही समस्या प्रामुख्याने तरुण मुली आणि महिलांमध्ये दिसून येते. वेळेवर उपचार न केल्यास याचा प्रभाव केवळ अंडाशयावर आणि प्रजनन क्षमतेवर होत नाही, तर उच्च रक्तदाब, मधुमेह आणि हृदयविकारासारख्या आजारांनाही निमंत्रण मिळते. आता पाहूया P C O D म्हणजे काय? डॉक्टरांच्या मते P C O D ही हॉर्मोनल बिघाडामुळे होणारी समस्या आहे. मासिक पाळीच्या आधी आणि नंतर महिलांच्या शरीरात हॉर्मोन्समध्ये मोठे बदल होतात. हे बदल कधीकधी पी सी ओ डीचे रूप घेतात. प्रत्येक महिन्यात महिलांच्या डाव्या व उजव्या अंडाशयामध्ये पाळीनंतर अंडी तयार होऊ लागतात. ही अंडी चौदा पंधरा दिवसात पूर्ण विकसित होतात आणि अठरा एकोणीस मिमी आकाराची होतात. त्यानंतर ही अंडी फुटून फेलोपियन ट्यूबमध्ये जातात आणि पाळी सुरू होते. मात्र ज्यांना पी सी ओ डीची समस्या आहे त्यांच्यात अंडी तयार होतात पण फुटत नाहीत. यामुळे पाळी अनियमित होते. सिस्ट कशी तयार होते? जेव्हा अंडी फुटत नाहीत तेव्हा ती ओव्हरीतच राहतात आणि त्यापासून सिस्ट तयार होतात. सतत सिस्ट तयार होत राहिल्यामुळे ओव्हरी जड होऊ लागते. यालाच पॉलिसिस्टिक ओव्हरी म्हणतात. ओव्हरीचा आकार वाढतो आणि अंडाशयाच्या बाहेरील कव्हरिंग सक्त होते. याच सिस्टमध्ये तरल पदार्थ, पुरुष हॉर्मोन अँड्रोजन भरलेला असतो. अँड्रोजनच्या जास्त प्रमाणामुळे महिलांच्या शरीरावर अनावश्यक केस येऊ लागतात, ज्याला हर्सुटिझम म्हणतात. हे केस चेहरा, पोट आणि मांडीवर दिसून येतात. P C O D होण्याची कारणे. डॉक्टरांच्या मते पी सी ओ डीचे नेमके कारण शोधले गेलेले नाही. मात्र जीवनशैलीतील बदल, अनुवंशिकता आणि अनुवंशिक घटक हे मुख्य कारणे असू शकतात. पी सी ओ डीचे लक्षणे पाहूया. चेहऱ्यावर व इतर भागांवर अनावश्यक केसांची वाढ, अनियमित मासिक पाळी, वारंवार मुरुम येणं, वजन वाढणे आणि मोटापा, गर्भधारणेस अडथळा. पी सी ओ डीच्या परिणामांवर उपाय. जर एखाद्या महिलेला P C O D असल्याचा संशय असेल तर तिने त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. यासाठी पेल्विक अल्ट्रासाऊंड, हार्मोनल चाचण्या आणि लिपिड टेस्ट केल्या जातात. हार्मोनल उपचार आणि जीवनशैलीत सुधारणा करून यावर नियंत्रण मिळवता येते. P C O D आणि प्रजनन क्षमता. P C O D असलेल्या महिलांना गर्भधारणेपूर्वी आणि गर्भधारणेदरम्यान अधिक काळजी घ्यावी लागते. अशा महिलांना गर्भपात होण्याचा धोका जास्त असतो. वजन नियंत्रणात ठेवणे, नियमित व्यायाम करणे आणि संतुलित आहार घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. आता पाहूया पी सी ओ डीवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही टिप्स. तर त्यात नंबर एक आहे, कमी कार्बोहायड्रेट आणि कमी फॅटयुक्त आहार घ्या. नंबर दोन, शुगर लेवल नियंत्रित ठेवण्यासाठी गोड पदार्थ टाळा. नंबर तीन, वजन कमी करण्यासाठी नियमित व्यायाम करा. नंबर चार, वारंवार थोडे थोडे खाणे टाळा. संतुलित आहारावर भर द्या. नंबर पाच, डॉक्टरांच्या सल्ल्याने हॉर्मोनल उपचार घ्या. या प्रकारे योग्य उपचार आणि जीवनशैलीत सुधारणा केल्यास P C O D ग्रस्त महिला मातृत्वाचा आनंद
अनुभवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.